नमस्ते, आपण पाहत आहात gramvikas ई सेवा चॅनल. आपले gramvikas ई सेवा टीमतर्फे हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना बालसंगोपन रजा मंजूर करणेबाबत महाराष्ट्र शासन वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 2017/प्रक्र 25/सेवा 6 शासन निर्णय दिनांक 23 जुलै 2018. शासन निर्णयाची प्रस्तावना. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या मुलाच्या संगोपनासाठी बाल संगोपन रजा मंजूर करण्याचा प्रस्ताव शासनाच्या काही काळ विचाराधीन होता. त्याबाबत सांगोपांग विचार करून पुढील प्रमाणे शासन निर्णय निर्गमित करण्यात येत आहे. शासन निर्णय. राज्य शासकीय महिला कर्मचारी तसेच पत्नी नसलेले पुरुषवर्गीय शासकीय कर्मचारी, जिल्हा परिषदेचे शिक्षक व शिक्षकेतर महिला कर्मचारी, जिल्हा परिषदेचे पत्नी नसलेले पुरुषवर्गीय शासकीय कर्मचारी, मान्यताप्राप्त व अनुदानित शैक्षणिक संस्थांच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा, कृषी व बिगर कृषी विद्यापीठे व त्यांना संलग्न असलेली महाविद्यालय यामधील पूर्णकालिक शिक्षक व शिक्षकेतर महिला कर्मचारी व पत्नी नसलेल्या पुरुष कर्मचाऱ्यास तसेच वर नमूद केलेल्या विविध कार्यालयातील ज्या कर्मचाऱ्यांची पत्नी असाध्य आजाराने अंथरुणाला खिळलेली आहे अशा कर्मचाऱ्यास देखील 180 दिवसाच्या कमाल मर्यादेत बालसंगोपन रजा पुढील अटी व शर्तीच्या अधीन राहून मंजूर करण्यास या शासन निर्णयाद्वारे शासन मान्यता देण्यात येत आहे. अट क्रमांक 1, मुलाचे वय 18 वर्ष होईपर्यंतच सदर रजा लागू राहील. बालसंगोपन रजेवर असताना मुलाच्या वयाची 18 वर्ष पूर्ण झाल्यास त्या दिनांकापासून पुढे सदर रजा लागू होणार नाही याची खात्री करण्याची जबाबदारी रजा मंजूर करणाऱ्या अधिकाऱ्याची राहील. अट क्रमांक 2, एका वर्षामध्ये 2 महिन्याच्या कमाल मर्यादेत सदर रजा घेता येईल. अट क्रमांक 3, सदर रजा ही उपरोक्त अट क्रमांक 1च्या अधीन राहून सेवा कालावधीत 1, 2, 3, 4 टप्प्यात घेता येईल. तथापि सदर रजा एका कॅलेंडर वर्षात 3 टप्प्यांमध्ये घेता येईल. अट क्रमांक 4, पहिल्या 2 ज्येष्ठतम हयात मुलांकरता लागू राहील. 5, शासकीय सेवेचे 1 वर्ष पूर्ण झाल्यावर सदर रजा लागू राहील. 6, अर्जित रजा व अर्धवेतनी रजा खात्यावर असली तरी सदर रजा मंजूर करता येईल. 7, अर्जित रजा, अर्धवेतनी रजा तसेच प्रसूती रजेला जोडूनही ही रजा घेता येईल.
8. एका कॅलेंडर वर्षात घेतलेली रजा पुढील कॅलेंडर वर्षीही सलग असल्यास ती ज्या कॅलेंडर वर्षात प्रारंभ झाला त्या कॅलेंडर वर्षातील समजण्यात येईल. 9. बालसंगोपन रजेच्या कालावधीसाठी रजेवर जाण्याच्या लगत पूर्वी जेवढे वेतन मिळत असेल तेवढेच रजा वेतन देण्यात येईल. 10. परिवीक्षाधीन कालावधीत बालसंगोपन रजा मान्य करता येणार नाही. तथापि रजा मंजूर करणाऱ्या सक्षम प्राधिकाऱ्यास कर्मचाऱ्याच्या मुलाबाबतच्या गंभीर परिस्थितीमुळे त्यास रजा घेणे अत्यावश्यक आहे अशी खात्री झाल्यास परिवीक्षाधीन कालावधीतही संबंधितात अपवादात्मक परिस्थितीत कमीत कमी कालावधीची विशेष बालसंगोपन रजा मंजूर करता येईल. त्या प्रमाणात संबंधित महिला / पुरुष कर्मचाऱ्याचा परिवीक्षाधीन कालावधी वाढविला जाईल. 11. सदर रजा कालावधीत रजा प्रवास सवलत अनुज्ञेय ठरणार नाही. 12. सदर रजा हक्क म्हणून मागता येणार नाही. सक्षम प्राधिकाऱ्याच्या पूर्वमान्यतेनेच सदर रजा घेता येईल. बालसंगोपन रजा मंजूर करताना पदनिर्मिती तसे पदभरती होणार नाही व दैनंदिन कामकाजावर विपरीत परिणाम होणार नाही याची दक्षता घेऊन रजा मंजूर करण्याची जबाबदारी सक्षम अधिकाऱ्याची राहील. संबंधित कर्मचाऱ्याची वारंवार रजा घेण्याची प्रवृत्ती नाही ही बाब देखील सदर रजा मंजूर करताना विचारात घ्यावी. 13. कर्मचारी एकापेक्षा जास्त वेळा नवीन नियुक्ती स्वीकारत असेल अशा बाबतीत वेगवेगळ्या ठिकाणचा कालावधी एकत्रित गणला जाऊन अशा एकूण सेवेच्या कालावधीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी नियुक्ती असली तरी एकंदर 180 दिवस इतकीच बालसंगोपन रजा अनुज्ञेय होईल. 14. बालसंगोपन रजेचा हिशोब सोबत जोडलेल्या प्रपत्रात घेऊन ते सेवापुस्तकात ठेवावे. तसेच सेवापुस्तकामध्ये देखील उपभोगलेल्या बालसंगोपन रजेची नोंद घ्यावी. 15. ज्या राज्य शासकीय कर्मचाऱ्याची सेवा किमान 10 वर्ष होण्याच्या आधी सदर कर्मचाऱ्यास राज्य शासनाच्या सेवेतून राज्य शासनाव्यतिरिक्त अथवा राज्याच्या एकत्रित निधीतून वेतनावरील खर्च भागविला जात नाही अशा इतर सेवेत जाण्याकरता किंवा अन्य कारणास्तव राजीनामा द्यावयाचा असल्यास अथवा कार्यमुक्त व्हायचे झाल्यास अशा कर्मचाऱ्याने बालसंगोपन रजा म्हणून घेतलेल्या कालावधीतील वेतना इतके वेतन राज्य शासनास अदा केल्यानंतरच अशा कर्मचाऱ्यास राज्य शासनाच्या सेवेचा राजीनामा देता येईल किंवा राज्य शासकीय सेवेतून कार्यमुक्त होता येईल. संबंधित शासकीय कर्मचाऱ्याने तशा आशयाचे बंधपत्र सदर रजेसाठी अर्ज करताना कार्यालयास न चुकता सादर करावे.
16. पत्नी असाध्य आजाराने अंथरुणास खिळलेली आहे अशा पुरुष कर्मचाऱ्यास त्याच्या मुलाच्या बालसंगोपनाच्या प्रयोजनासाठी बालसंगोपन रजा अनुज्ञेय करण्यासाठी पत्नीच्या आजाराबद्दल तसेच आजाराबद्दलच्या निकषाबाबत स्वतंत्र आदेश निर्गमित केले जातील. त्यानंतर अशा कर्मचाऱ्यास बालसंगोपन रजा विहित अटी व शर्तीच्या अधीन राहून मंजूर करता येईल. शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक 2 हे आदेश निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून अंमलात येतील. मुद्दा क्रमांक 3 सदर शासन निर्णयाच्या अनुषंगाने महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम 1981 मध्ये आवश्यक त्या सुधारणा यथावकाश करण्यात येतील. मुद्दा क्रमांक 4 सदर शासन निर्णय हा शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार वर नावाने माननीय उपसचिव वित्त विभाग महाराष्ट्र शासन यांच्या स्वाक्षरीने हा शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. आपणास एक आदरपूर्वक विनंती, आपण अद्यापही gramvikas ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करावे. आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून देत असलेली माहिती वा माहिती पुरवण्याचा आमचा प्रयत्न आपणास कसा वाटतो याबाबत आपला अमूल्य अभिप्राय अथवा कमेंट आपण नोंदवल्यास आमच्या टीमला आनंद होईल. तसेच सूचना क्रमांक 2, gramvikas ई सेवा चॅनल हे कर्मचारी अधिकारी यांना दैनंदिन कामकाजात आस्थापनाविषयक लेखाविषयक योजनांची माहिती प्राप्त व्हावे व दैनंदिन कामकाजात अचूक वापर करून शासन निर्देशानुसार अचूक अंमलबजावणी करता यावी या उद्देशाने निर्मित केलेले आहे. gramvikas ई सेवा चॅनल निर्मितीचा कोणताही व्यावसायिक हेतू नाही. अधिक अभ्यासासाठी अद्ययावत मूळ नियम व अद्ययावत शासन निर्णयाचे वाचन करावे तथा उपयोग करावा. माहिती उपयोगात आणण्यापूर्वी अद्ययावत माहिती घेण्याची आपली जबाबदारी असेल. तथापि अनावधानाने राहिलेल्या त्रुटी वा चुकीसाठी gramvikas ई सेवा टीम जबाबदार राहणार नाही. त्रुटी वा चूक निदर्शनास आणून दिल्यास सुधारणा करण्यात येईल. तसेच डिस्क्रिप्शनमध्ये gramvikas ई सेवा या संकेतस्थळाची लिंक तसेच यापूर्वी प्रसारित केलेल्या व्हिडिओंची लिंक आपल्या सुलभतेसाठी दिलेली आहे. त्यावर क्लिक करून आपण संकेतस्थळावरील माहिती, शासन निर्णय, अधिसूचना, परिपत्रक प्राप्त करून घेऊ शकतात. तसेच मागील व्हिडिओंच्या लिंकवर क्लिक करून मागील व्हिडिओ ही आपण बघू शकतात. gramvikas ई सेवा टीमतर्फे आपले खूप खूप आभार. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.